स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एक एक दोन हजार चोवीस. आता आपण बँक निफ्टीमध्ये एक ट्रेड पाहणार आहोत. कॅन्डल टाइम आहे
पप्पा दूध घ्यायचं.
नऊ वाजून पंचावन्न मिनिटाचे हाय, त्याचा हाय आहे अठ्ठेचाळीस सहाशे एक्केचाळीस, अठ्ठेचाळीस सहाशे बेचाळीसला आपण ठेवूया. बाय ऑर्डर प्लेस करूया. पोझिशन तुम्ही इथे बघू शकता ऑर्डर ब्लॉकमध्ये कुठे एंट्री घेतली. नऊ वाजून पंचावन्न मिनिटाच्या कॅन्डलच्या हायवरती आपण बसणार आहोत. अजून एक चांगली एक एंट्री आहे, ही दहा वाजून पंचवीस मिनिटाची कॅन्डल जी आहे अठ्ठेचाळीस पाचशे एक्क्याण्णव, तिथे पण एक ऑर्डर आपण लावून ठेवू जर आलीच तर तिथं.
हम्म.
बँक निफ्टी बाय अठ्ठेचाळीस पाचशे ब्याण्णव. ओके, एक क्वांटिटी आपण इथे ठेवूया, सपोज इथं आली तर, किंवा तीस क्वांटिटी ठेवू. जर वरची ऑर्डर ट्रिगर झाली तर खालची आपण क्लोज करूया. टार्गेट आपलं राहील सहाशे पंच्याण्णवचा. ट्रिगर झाल्यावरती पाहू शकता तुम्ही.
एकशे पंच्याण्णवला आपण टार्गेट बरोबर लावलं होतं, एक्झॅक्ट तिथे जाऊन तो टच झालेला आहे आणि तिथून रिव्हर्स फिरलेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा.